हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे धनश्री आणि खूप खूप स्वागत तुमचं धनश्री किचनमध्ये. तर चला, आज एक नवीन ड्रिंक बनवणार आहोत आपण, जे की मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये बनवतात ते, पण ते घरच्या घरी आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी या ड्रिंकसाठी घेतलेलं आहे पाणी थोडंसं. या ड्रिंकचं नाव आहे ब्लू लगून, मी नाव सांगायचं विसरले. तर चवीनुसार साखर घालायची 3 ते 4 चमचे, थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस घालायचा आपल्याला याच्यामध्ये. लिंबाचा रस, एक लिंबाचा रस पिळलेला आहे मी, तोही घालून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर मग आपल्याला हे याच्यामध्ये घालायचं आहे ब्ल्यू कलर. 2 थेंब टाकलेले आहेत मी, खायचा कलर आहे, लिक्विड कलर. त्यानंतर मग याला मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर स्प्राईट असेल तर स्प्राईटसुद्धा वापरू शकता. आणि इथे याच्यामध्ये मी सब्जा बी टाकलेला आहे. सब्जा बी टाकायचं आणि मस्तपैकी आपलं हे ड्रिंक सर्व करायचं. खूप छान टेस्टी असं लागतं. जर मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये हे भेटतं तर तुम्ही बघितलं असेल, हे घरच्या घरी बनवलेलं आहे मी. आणि याचा जो लुक आहे तो फक्त ब्ल्यू कलरमुळे येतो, बाकी टेस्टही आपल्या लिंबू सरबतासारखीच असते. तर तुम्हाला हे ड्रिंक कसं वाटलं तेही मला कमेंट करून नक्की कळवा. मस्त आपलं तयार झालेलं आहे, छान थंडगार, एन्जॉय करा आणि आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मी तुम्हाला टेस्टसुद्धा करून दाखवते. मस्त असं लागत होतं, थंडगार, छान टेस्ट होत होती. नक्की ट्राय करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.